नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत उपयुक्त आणि लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाची असलेली माहिती घेणार आहोत. T R T I, BARTI, Sarthi आणि mahajyoti या महाराष्ट्र सरकारच्या चार प्रमुख संस्थांमार्फत दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. ही शिष्यवृत्ती म्हणजे केवळ पैशांची मदत नाही, तर ती विद्यार्थ्याच्या शिक्षणाचा, करिअरचा आणि आयुष्याचा आधारस्तंभ असते. या योजनांमध्ये विद्यार्थ्यांना बहात्तर हजारांपासून ते एक लाख पंचवीस हजारांपर्यंतची शिष्यवृत्ती मिळू शकते. आज आपण ह्याच योजनांविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. T R T I म्हणजे Tribal Research and Training Institute. ही संस्था अनुसूचित जमातीतील एस टी विद्यार्थ्यांसाठी कार्य करते. T R T I मार्फत विद्यार्थ्यांना U P S C, M P S C, NET SET अशा स्पर्धा परीक्षांसाठी कोचिंग सुविधा, शिष्यवृत्ती तसेच परदेशी शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याचप्रमाणे barti म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, जी एस सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी U P S C, M P S C, J double E, NEET यांसारख्या परीक्षांसाठी शिष्यवृत्ती आणि कोचिंग पुरवते. बार्टीची ही योजना दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी तयार करते. sarthi ही संस्था मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी कार्य करते. छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाने स्थापन झालेली ही संस्था विद्यार्थ्यांना संशोधन, प्रशिक्षण आणि शिष्यवृत्ती देते. सारथीमार्फत विद्यार्थ्यांना U P S C, M P S C कोचिंगसाठी दरवर्षी सुमारे पन्नास हजार ते एक लाख रुपयांपर्यंतचे आर्थिक सहाय्य मिळते. mahajyoti म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था. ही संस्था ओबीसी, एसबीसी, व्हीजेएनटी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी विविध योजना राबवते. महाज्योतीच्या माध्यमातून NEET, J double E, M H T C E T, U P S C, M P S C, NET SET यांसारख्या परीक्षांसाठी कोचिंग सुविधा, शिष्यवृत्ती व परदेशी शिक्षणासाठी मदत दिली जाते. या सर्व योजनांचा मुख्य उद्देश म्हणजे शिक्षणासाठी खरोखर इच्छाशक्ती असलेले पण आर्थिक दुर्बलतेमुळे मागे पडणाऱ्या विद्यार्थ्यांना आधार देणे. या योजनांचा लाभ घेण्यासाठी अर्जदार विद्यार्थ्यांनी संबंधित प्रवर्गात असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ T R T आयसाठी एस टी, बार्टीसाठी एस सी, सारथीसाठी मराठा आणि महाज्योतीसाठी ओबीसी, एसबीसी, व्हीजेएनटी प्रवर्ग असावा लागतो. तसेच अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असणे, मागील परीक्षा किमान साठ टक्के गुणांनी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. काही योजना फक्त नव्या शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी असतात, त्यामुळे अर्ज करताना सूचनांचे काळजीपूर्वक पालन करणे महत्त्वाचे आहे. या योजनांचे फायदे अगदी थक्क करणारे आहेत. शैक्षणिक फी, होस्टेल व राहणीमानाचा खर्च, स्पर्धा परीक्षांसाठी फी भरपाई, परदेशी शिक्षणासाठी लाखो रुपयांची शिष्यवृत्ती, ऑनलाईन व ऑफलाईन कोचिंग आणि काही योजना तर विद्यार्थ्यांना लॅपटॉप, टॅबलेट अशा सुविधाही पुरवतात. अनेक योजनांमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महत्त्वाचे सॉफ्ट स्किल ट्रेनिंगचे sessions, interview practice, speaking skills आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग दिले जाते. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असून संबंधित संस्थांच्या अधिकृत वेबसाईट्सवर उपलब्ध आहे. T R T आयसाठी T R T I dot Maharashtra dot G O V dot in, बार्टीसाठी barti dot Maharashtra dot G O V dot in, सारथीसाठी sarthi dot M H A G R H dot M H A G R H dot in आणि महाज्योतीसाठी mahajyoti dot O R G या वेबसाईट्सना भेट द्यावी. तेथे शिष्यवृत्ती किंवा स्कॉलरशिप विभागात जाऊन नवीन अर्ज लिंकवर क्लिक करावी.
त्यानंतर विद्यार्थ्याने आपली वैयक्तिक माहिती, शैक्षणिक तपशील भरावा. आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, शाळा कॉलेजची मार्कशीट, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक, अधिवास प्रमाणपत्र आणि पासपोर्ट साईज फोटो अपलोड करावा. या योजनांमधून यश मिळवलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी युपीएससी, एमपीएससीमध्ये यश मिळवले आहे. कुणी डॉक्टर झाले तर कुणी इंजिनियर, तर कुणी परदेशात शिकून भारतात समाजासाठी काम करत आहेत. या योजना म्हणजे विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवण्याचे साधन आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील मागासवर्गीय मुलांकरिता हे संधीचे सुवर्णद्वार आहे. या योजनांचे फॉर्म दरवर्षी जून ते सप्टेंबर दरम्यान भरले जातात. त्यामुळे तुम्ही वेळ वाया न घालता लगेच तयारीला लागा. तुमच्याकडे जर योग्य कागदपत्रे, इच्छाशक्ती आणि उद्दिष्ट असेल तर शिष्यवृत्ती मिळवणे खूप सोपे आहे. मित्रांनो, जर तुमचे वय अठरा ते तीस दरम्यान आहे, तुम्ही पदवी, पदव्युत्तर किंवा स्पर्धा परीक्षा तयारी करत आहात आणि तुम्ही S T, S C, O B C, S B C, V J N T किंवा मराठा प्रवर्गातून असाल तर ही योजना तुमच्यासाठी आहे. शिष्यवृत्ती म्हणजे केवळ पैशांची मदत नाही, ती म्हणजे तुमच्या स्वप्नांमध्ये बळकटी देणारी ताकद आहे. त्यामुळे एकही विद्यार्थ्यांनी ही संधी गमावू नये. वेळेत अर्ज करा, सर्व माहिती अचूक भरा आणि जर गरज भासली तर संस्थांच्या संपर्क क्रमांकावर किंवा स्थानिक कार्यालयात चौकशी करा. शेवटी ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सफलतेसाठी T R T I, BARTI, SARTHI आणि महाज्योतीच्या योजना खऱ्या अर्थाने मदत करतील एवढं नक्की.